नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता पाहायला मिळतंय की नंदिनी तिच्या रूममध्ये जाते आणि ती जोराजोरात ते जीवाला हाक मारू लागते. जीवा आता विचार करतो की खाली तर माझ्याशी भांडत होती आणि रूममध्ये जाताना मला आवाज देते. जेव्हा जीवा रूममध्ये जाऊन विचारतो काय झालं तुला ओरडायला, त्यावेळेस नंदिनी म्हणते की खोलीत उंदीर शिरलाय. तर आता जीवा सुद्धा घाबरून बेडवर येतो आणि म्हणतो की मला उंदराची खूप भीती वाटते. खरं तर मी कोणालाच घाबरत नाही, फक्त उंदीर, झुरळ, पाल, कॉक्रोच आणि तू यांनाच मी घाबरतो. तू माझी तुलना पाल आणि झुरळाशी करताय. तर जीवा म्हणतो की तसं नाही ग, माझ्या तोंडून निघालं. आता लवकरच आपल्याला उंदराला बाहेर काढावं लागेल. नंदिनी म्हणते की हे बघा, तुम्ही भात फिरवू नका, तुम्ही बोललेत की तुम्ही मला घाबरता. जीवा म्हणतो भांडण करायची वेळ आहे का काय, मी सुद्धा त्या उंदराला खूप घाबरतो, काही करून आपल्याला त्याला बाहेर काढावं लागेल. नंदिनी म्हणते की आपल्या बेडच्या खालीच आलाय तो. तेव्हा जीवा म्हणतो नंदिनी प्लीज त्याला बाहेर काढ, नाहीतर पूर्ण रात्र आपल्या दोघांना असंच एकमेकांच्या जवळ राहावं लागेल. तर मित्रांनो, आता दोघांमधली फ्रेंडशिप वाढत चालली आहे, दोघी जवळ दोघांची वाढत चालली आहे. पण बघूया आता पुढच्या भागामध्ये काय होतंय.